तर्फे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साहेबांचं भव्य असं स्वागत. आरपीआय आठवले गट.
या ठिकाणी.
मी प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांना दुसऱ्यांदा भाजपतर्फे नांदेड लोकसभा अधिकृत उमेदवारी मिळाल्याबद्दल Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं जेसीबीद्वारे त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे. त्यामध्ये आमचे मार्गदर्शक, Maharashtra आचे संघटक विजयदादा सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली हे कार्यक्रम घेण्यात आला. जिल्ह्याचे अध्यक्ष गौतमजी काळेसाहेब, जिल्ह्याचे अध्यक्ष मिलिंदजी शिराडोणकर साहेब, शिवाजी भालेराव या सर्वांच्या सहकार्याने मी हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि निश्चितच आम्ही महायुतीमध्ये प्रमुख पक्ष असल्यामुळं माननीय चिखलीकर साहेब हे लाखोच्या लीडनं निवडून येतील याची आम्हाला खात्री आहे. गवाई आणि आम्ही ते काम करणार.